आज आपण बनवतो आहे Mini samosa. बनवायला खूपच सोपं आणि चविष्ट आणि हेल्दी आहे, कारण यामध्ये आपण मैद्याचा वापर नाही केला आहे. हे आपण समोसे बनवले आहेत गहू पिठापासून, अगदी घरामध्ये उपलब्ध असलेल्या साहित्यातून तयार होतो, त्यामुळे तुम्ही झटपट बनवू शकता आणि एका वेळेस खूप सारे समोसे एक कप गव्हाच्या पिठापासून तयार होतात. एकदम खुसखुशीत असे हे समोसे बनतात. तर एकदा नक्की बनवा. पाहुणे वगैरे येणार असतील तर वेगळं काहीतरी स्नॅक्स बनवायचं असेल तर हे समोसे एकदा बनवून बघा, खूपच आवडतील सर्वांना. तर हे समोसे बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे 1 कप गव्हाचं पीठ, जे रेग्युलर आपण पोळीसाठी वापरतो ते, आणि त्यामध्ये घालणार आहोत पाव कप इतका बारीक रवा. या रव्यामुळे आपले समोसे जे आहेत खुसखुशीत होतात आणि चवीनुसार घालायचं आहे मीठ. सोबतच यामध्ये आपण काही साहित्य ॲड करणार आहोत, तर त्यामध्ये आपण घालतो 1 चमचा सफेद तीळ आणि सोबतच अर्धा चमचा इथे आपण घालतोय चिली फ्लेक्स आणि थोडंसं ओवा घालतोय अर्धा चमचा, यामुळे गॅसेसचा वगैरे प्रॉब्लेम होणार नाही. चिली फ्लेक्स आणि सफेद तीळ घातल्यामुळे जे समोस्याला लूक येणार आहे ना, तर तुम्ही एकदा नक्की बनवून बघा या पद्धतीने. आणि सोबतच घालूया कोथिंबीर. कोथिंबीर ही थोडी जास्त घालायची, त्यामुळे समोस्याला लूक खूप छान येतो. आणि आता याला आपण मोहन द्यायचं आहे, तर त्यामुळे 1 कप गव्हासाठी 4 चमचे इथे मी तेल वापरलेलं आहे. तेल गरम करून घ्यायची गरज नाही आहे, नॉर्मल तेल घेतलं तरी चालेल. आणि आता हे तेल व्यवस्थित आपल्याला ना पिठाला चोळून घ्यायचं आहे. तर मस्त असं हाताने चोळून चोळून आपण पीठ घेणार आहोत, म्हणजे जे तेल आहे ते पिठाच्या प्रत्येक कणाला लागलं पाहिजे. तर व्यवस्थित आपल्याला चोळून घ्यायचं आहे. तर आता तेल व्यवस्थित चोळून झाल्यानंतर हे आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. तर बघा मस्त असं प्रत्येक कणाकणाला तेल लागलं पाहिजे, असं व्यवस्थित आपल्याला चोळून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण थोडं थोडंसं पाणी घालून याचं थोडंसं असं सॉफ्ट असं आपल्याला गोळा मळून घ्यायचा आहे, कारण रवा घातला आहे, रव्याला थोडा फुलायला टाईम लागतो, पाणी शोषून घेतं, त्यामुळे थोडंसं पातळ असं पीठ भिजवायचं, कारण मग ते आपण रेस्ट करत ठेवणार आहोत, मग ते परत ओवा फुलला, रवा फुलला का पीठ थोडं कडक होईल, म्हणून थोडं सॉफ्ट मळायचं आहे. आता याला थोडंसं तेल लावून आपण परत मळून घेणार आहोत, म्हणजे व्यवस्थित आपल्याला जेव्हा आपण पोळी लाटू तेव्हा व्यवस्थित लाटली जाईल, म्हणून थोडंसं तेल लावायचं आहे आणि 1 मिनिटभरच आपण फक्त मळून घ्यायचं, जास्त नाही. तर हे बघा आपलं हे पीठ मस्त मळून झालेलं आहे. कोथिंबीर, चिली फ्लेक्स वगैरे घातल्यामुळे लुक किती छान आला आहे बघा, दिसायला खूपच सुंदर दिसते. तर आता हे पीठ आपलं मळून झालेलं आहे, तर याला आपण झाकून कमीत कमी 10 ते 15 मिनटं ठेवणार आहोत. जर टाईम असेल तर 20 मिनटं ठेवलं तरी चालेल. तर याला मी आता ठेवते साईडला, आपण तोपर्यंत सारण बनवून घेऊया. स्टफिंग घातलं तर तेलामध्ये दोन चमचे तेलामध्ये थोडंसं घातलं आहे मी रवा, जिरं आणि सोबतच घालतोय आपण इथे आलं, लसूण आणि मिरचीचा पेस्ट.
2 मिरच्या घेतल्या आहेत, 1 चमचा आलं आणि 8-10 लसणाच्या पाकळ्यांची पेस्ट आपण करून घेतलेली आहे. ती थोडीशी ना परतून घ्यायची तेलावरती आणि सोबतच पाव कप इथे मी उकडलेले मटार घेतलेले आहेत, तेही आपण आता यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. थोडंसं हलकासंच फ्राय करून घ्यायचे आहेत, कारण उकडलेले आहेत, त्याला जास्त शिजवायची गरज नाही. तेलामध्ये थोडंसं परतून घेऊया. आता थोडा परतल्या गेल्यानंतर यामध्ये आपण काही मसाले ॲड करणार आहोत. तर इथे पहा अर्धा चमचा एवढी घालायची हळद आणि सोबत अर्धा चमचा धने पावडर घातली आहे. सोबतच अर्धा चमचा ना जिरं पावडर घालायचं आहे आणि चटपटीत टेस्टसाठी आपण इथे घालतोय अगदी अर्धा चमचा आमचूर पावडर, सोबतच अर्धा चमचा आपण लाल मिरची पावडर घालायचा आहे आणि अर्धा चमचा इथे गरम मसाला पावडर घालतो आहे. आपण ह्या आधी ही हिरवी मिरची घातलेली आहे, त्यामुळे मी लाल मिरची पावडर थोडीशी कमी घातली आहे. आता हे मसाले आपण ना तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. गॅसचा फ्लेम एकदम लोवरती ठेवायचा आहे, लक्षात ठेवा, नाहीतर मसाले जळू शकतात. आणि लो फ्लेमवरती थोडंसं 1 मिनिटभर परतून घेतल्यानंतर लगेचच आपण यामध्ये 3 मी बटाटे उकडलेले बटाटे किसून घेतलेले आहेत. किसून घाला म्हणजे व्यवस्थित ते स्मॅश करता येतात. तर बटाटे चांगले व्यवस्थित मिक्स करून घेऊया आपण मसाल्यांमध्ये. आणि आता यामध्ये घालूया चवीनुसार मीठ आणि एकदम बारीक कापलेली कोथिंबीर घालायची थोडी आणि व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस एकदम लोवरतीच ठेवायचा आहे, म्हणजे व्यवस्थित मसाला आपल्याला परतता येतो. गॅस एकदम लोवरती किंवा शक्य असेल तर मग बंद केली तरी चालेल. आणि व्यवस्थित आपण हा मसाला मिक्स करून घेतलेला आहे. आता आपला हा समोशाचा मसाला आहे तयार, आलू मसाला. तर खूपच सुंदर दिसून खरंच खूपच चविष्ट लागतोय, चटपटीत आणि घरामधलं साहित्य वापरलं आहे, त्यामुळे तुम्हीही बनवू शकता, सहज कोणीही बनवू शकतं. तर हे बघा आपला समोशाचं सारण आहे तयार. त्याला आपण ठेवूया साईडला आणि आता वळूया आपण जे पीठ आपण मळून ठेवलं होतं त्याकडे. तर बघा किती सॉफ्ट असं आपण हे पीठ मळल्यामुळे व्यवस्थित आपलं पीठ सॉफ्ट झालेलं आहे. अगदी नाही तर रवा फुलल्यानंतर घट्ट होतं, तसं झालेलं नाही, म्हणून सुरुवातीलाच ना पीठ थोडं सॉफ्ट मळून घ्यायचं. आता याची आपण 2 पाट करून घेणार आहोत, कारण आपल्याला याची पोळी लाटायची आहे. तर व्यवस्थित थोडंसं हलकंसं मळून घेतल्यानंतर आपण याची गोल गोल गोळा करून घेणार आहोत आणि आपल्याला याची वाटायची आहे पोळी. तर असं गोळा आपण ह्याला थोडंसं सुकं पीठ लावून घेणार आहोत आणि थोडीशी पातळशी आपण ही पोळी लाटून घेणार आहोत. कितपत पातळ लाटायची मी तुम्हाला दाखवणार आहे. गोल गोल फिरून आपण व्यवस्थित ही पोळी लाटून घेऊया. सुकं पीठ लावल्यामुळे व्यवस्थित पोळी आपल्याला लाटता येते, त्यामुळे थोडंसं पीठ लावून घ्या.
तर ही पोळी आपली बघा लाटून झाली, इतपत अशी जाडसर आणि पातळ अशी आपण एकदम जाडी नाही एकदम पातळी नाही अशी आपण पोळी लाटून घेतलेली आहे. आता काय करायचं, आपल्याला एखाद्या सुरीच्या साहाय्याने आपल्याला याचं कटिंग करून घ्यायचं आहे. तर आधी मध्यभागी अशी कट करून घ्यायचं आहे, दोन्ही साईडला सेम अशी आपण मध्यभागी कट करून घ्यायचं आहे. आणि याचे आपण आता 4 पीसेस करून घेणार आहोत. आता हे 4 पीसेस झाल्यानंतर प्रत्येक पीसचे 2 पीस करायचे आहेत. अशा आपल्याला टोटल एका पोळीचे 8 पीसेस करायचे आहेत. एकदम सोपं आहे, तुम्ही पिझ्झा कटरचाही वापर करू शकता, सुरीनेही एकदम इझिली कटिंग होतात, त्यामुळे मी सुरीचा वापर केलेला आहे. अगदी व्यवस्थित मध्यभागी प्रत्येक पिसाच्या मध्यभागी कट करायचा आहे. तर अशी ही आपली पोळी कट करून झालेली आहे. आता काय करायचं, आपल्याला याच्यामध्ये सारण भरायचं आहे. तर आपण जे आलू मसाला बनवून ठेवला होता तो ना असा टोकाच्या साईडला ठेवायचा, थोडं चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित सेट करून घ्यायचा, म्हणजे व्यवस्थित आपल्याला जेव्हा आपण फोल्ड करणार तेव्हा इझी होईल. तर थोडासा कॉर्नरलाच ठेवायचा आहे, प्रत्येक कॉर्नरला पोळीच्या बघा असं अगदी कॉर्नर थोडासा भाग सोडायचा आहे आणि पोळीच्या कॉर्नरला असं ठेवायचं आहे. थोडा कॉर्नर ठेवायचा आहे म्हणजे आपल्याला फोल्ड करताना इझी होईल. तर बघा व्यवस्थित आपण सर्व पोळ्यांच्या कॉर्नरवरती आपण मसाला ठेवून घेतलेला आहे. आता याला फोल्ड कसं करायचं, समोशाचा शेप कसा द्यायचा ते पाहूया. तर प्रत्येक पोळीचं असं टोक उचलायचं आहे आणि आपल्याला जॉईन करायचं आहे इझिली. बघा अगदी पोळीचा पहिला लास्ट टोक जॉईन करायचं आहे आणि नंतर हाताने उचलून वरती घ्यायचं आहे आणि जे टोक आलेलं आहे त्याला वरच्या साईडला फोल्ड करून घ्यायचं आहे आपल्याला आणि ते जॉईन करायचं आहे आणि साईडनेही व्यवस्थित असं जॉईन करून घ्यायचं आहे. पाणी जर तुम्हाला लावायचं असं वाटलं की नाही जॉईन होत आहे तर थोडं पाणी लावू शकता, पण हे गव्हाचं पीठ आहे त्यामुळे लगेच जॉईंट होतं, त्यामुळे पाण्याचा वापर करायची गरज नाही आहे. तर हे बघा किती छान दिसत आहेत समोसे आपले, एकदम मिनी समोसे कोणीही झटपट बनवू शकतं, अगदी व्यवस्थित शेपही देता येतो, काहीच प्रॉब्लेम येत नाही आहे. तर बघा या पद्धतीने आपण हे समोसे बनवून घेऊया, किती सुंदर दिसत आहेत बघा मिनी समोसे, दिसायलाही सुंदर आणि खूपच चविष्ट लागतात. तर या पद्धतीने अजून एक मी तुम्हाला दाखवते कसा फोल्ड करायचा आहे. पहिलं टोकांना जोडायचं आहे, दोन्ही टोकं एकत्र करून, आणि जे तिसरं टोक आलेलं आहे त्याला वरच्या साईडला फोल्ड करायचं अलगद, आणि जेवढं जमेल तेवढं फोल्ड करायचं आणि त्याला चिटकवून घ्यायचं आहे साईडने. व्यवस्थित चिकटलं जातं, गव्हाचं पीठ आहे त्यामुळे चिकटण्याचा काहीच प्रॉब्लेम नाही आहे आणि मग फ्राय करतानाही सुटत नाही, त्यामुळे व्यवस्थित आपण चिटकवून घ्यायचं आहे. तर बघा किती सुंदर दिसतंय. तर या पद्धतीने आपण सर्व समोसे बनवून घेऊया.
झटपट होणारे हे समोसे तुम्हाला कसे वाटले ते मला कमेंट्समध्ये सांगा. आता फ्राय करताना लक्षात ठेवा, तेल चांगलं गरम पाहिजे. गरम गरम तेलामध्ये मस्त असे हे समोसे सोडायचे. एका वेळेस जेवढे राहतील 4-5 तेवढे सोडा आणि व्यवस्थित फ्राय करून घ्या. तर एका साईडने आता खालून थोडे फ्राय झाल्यानंतरच आपण थोडंसं पलटून घेणार आहोत. व्यवस्थित टर्न करून करून आपण हे समोसे फ्राय करून घ्यायचे आहेत आणि मीडियम फ्लेमवरती फ्राय करा, म्हणजे व्यवस्थित आतूनही फ्राय होतील. तर किती सुंदर दिसत आहेत बघा समोसे, दिसायला जेवढे सुंदर तेवढे चविष्ट असे हे समोसे आपले झटपट तयार होणारे समोसे कोणीही सहज बनवू शकेल. फर्स्ट टाईम जो बनवणार असेल तोही व्यवस्थित बनवू शकतो, कारण बनवायला किती सोपे आहेत. तर हे समोसे आपले झाले फ्राय. किती बघा मस्त एकदम मैद्याचे समोसे असतात तसेच एकदम कुरकुरीत आणि खुसखुशीत असे हे समोसे झालेले आहेत आणि कोणी सांगू शकत नाही की हे गव्हाच्या पिठापासून बनवले आहेत, एवढे सुंदर लागतात. सॉसबरोबर किंवा चटणीबरोबरही तुम्ही सर्व करू शकता किंवा असंच ही चहाबरोबरही खाऊ शकता. जशी तुमची मर्जी, जसं खाता येईल तसं खाऊ शकता. आपण एकदा नक्की बनवून बघा. झटपट होणारे हे गव्हाच्या पिठापासूनचे healthy samosa. आणि मला कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली आणि अशा छान छान रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईबही करा.